अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवरती सन्माननीय जवळपास चोपन्न सदस्यांनी चर्चा केली, त्यावरती बोलण्यासाठी मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये सन्माननीय सदस्य सुनील प्रभूजी, नाना पटोलेजी, शंकरराव जगतापजी, सुलभाताई खोडके, रंजनाताई जाधव, रोहितजी पवार, कैलासजी पाटील, राजकुमारजी बडोले, दिलीपजी लांडे, मनीषाताई चौधरी, शेखरजी निकम, अमितजी देशमुख, बापूसाहेबजी पठारे, निलेशजी राणे, अमितजी धनक, अतुलजी भातखळकर, संजयजी गायकवाड, किरण लहामोटेजी, मोनिकाताई राजळे, शरद सोनवणेजी, रत्नाकर गुट्टेजी, संजय मेश्रामजी, राजेश विटेकरजी, भुर्जी पटेलजी, सिद्धार्थजी खरात, राजेंद्र गावितजी, स्नेहाताई दुबे, काशीनाथ दातेजी, सुहास बाबरजी, हेमंत ओगलेजी, अभिजित पाटीलजी, प्रवीण तटकेजी, चंद्रकांत नवघरेजी, मंजुळाताई गावित, राहुल पाटीलजी, बाबासाहेब देशमुख, ज्योती गायकवाड, अमोल जाव जावळे, अनुराधाताई चव्हाण, राजेशजी बकाने, श्री जयाताई चव्हाण, चंद्रकांतजी पाटील, खोसकर साहेब, मिलिंदजी प्रताप अरसडजी, बाबाजी काळे, देवरावजी भोंगळे, बाबारावजी कदम, अनंतरावजी नर, सिद्धार्थजी शिरोळे, गजाननजी लवटे, विक्रमजी पाचपुते, संजयजी उपाध्याय व राजन नाईकजी एवढ्या सन्मान्य सदस्यांनी आरोग्य या विषयावरती आपल्या मागण्या, आपले मतं आणि आपले प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या आपल्या मतदारसंघातील श्रेणीवर्धन अपग्रेडेशन हॉस्पिटल्सचं, ग्रामीण रुग्णालयाचं, पी एस सीचं करावं, काही ठिकाणी सब सेंटर नवीन चालू करावे अशा मागण्या होत्या. त्यामध्ये जेवढे केवढे प्रस्ताव या ठिकाणी आलेले आहेत ते लवकरात लवकर कार्यान्वित करणे आणि ज्यांचे आलेले नाहीत ते सुद्धा आम्ही प्रस्ताव मागून घेऊन लवकरात लवकर त्यांना अपग्रेडेशनसाठी परवानगी देऊया. त्याचबरोबर सगळ्यात मोठी सगळ्यांच्या बोलण्यामध्ये खंत व्यक्त करण्यात आली की पदं रिक्त आहेत अनेक ठिकाणी, तर त्यासाठी सुद्धा नुकतेच चौदाशे छप्पन मेडिकल ऑफिसरचे पदं भरण्यात आलेले आहेत. त्यापैकी ज्यांनी जॉईन केले नाही अशा वेटिंग लिस्टमधल्या चारशे लोकांची मेडिकल ऑफिसरपदी नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि क्लास थ्री, क्लास फोरचे जे काही पदभरती असते ती ग्रामविकास खात्यामार्फत होते, त्यातूनही लवकर भरती सुरू होणार आहे. त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जिल्हा पातळीवर कलेक्टर, डी एच ओ आणि सी एस यांना अधिकार दिलेले आहेत की तिथल्या तिथेच त्यांनी भरती करून मेडिकल ऑफिसर म्हणून भरती करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, अनेक सदस्यांनी या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल, किमोथेरपी किंवा अशा कॅन्सर रिलेटेड बाबींवरती बोललेले आहेत. तर नुकताच जाहीर झालेला केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा जो जाहीरनामा आहे, अर्थसंकल्प आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॅन्सर हॉस्पिटलची उभारणी होणार आहे आणि त्याच धर्तीवर आपल्या राज्यामध्ये सुद्धा प्रत्येक सिव्हिल हॉस्पिटलला आपण किमोथेरपीचे डे केअर सेंटर चालू करणार आहोत. त्याचबरोबर सन्माननीय अतुलजी भातखळकर साहेबांनी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना चालू करण्यात यावी असं म्हणलेलं आहे आणि तो कालच निर्णय तसा झालेला आहे. आणि ह्या हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे जास्तीत जास्त हॉस्पिटल एनपॅनल होण्यासाठी सुद्धा आपण सूचना कलेक्टर लेवललाच दिलेल्या आहेत. आता बाराशे हॉस्पिटलची वेटिंग होती, त्यामुळे त्यात तात्काळ कार्यान्वित व्हावी यासाठी जिल्हाधिकारी लेवललाच आपण त्याचे अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे तो सुद्धा प्रश्न लवकर सुटेल. त्याचबरोबर गावित साहेबांनी, राजेंद्र गावित साहेबांनी आणि अनेक सदस्यांनी बोलला की कुपोषित बालकं किंवा माता मृत्यू होतात, तर मी स्वतःही ठाणे, पालघर, जव्हार ह्या ठिकाणी जाऊन आलेली तिथे. तर राजेंद्र गावित साहेबांनी जशी सूचना केली की महिला बाल कल्याण, आरोग्य, आदिवासी विभाग ह्या सगळ्या विभागाचे एकत्रित काम करणं गरजेचं आहे, कारण की अनेक कारणं की बालविवाह होतात किंवा अनिमिया असतो किंवा त्यांना त्यांचं ट्रॅकिंग बरोबर होत नाही, कामानिमित्त बाहेर जातात, असे कारण आहेत, ते सुद्धा येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला कमी झालेलं दिसणार आहे त्याचं सुद्धा प्रमाण. आणखीन अध्यक्ष महोदय, अतुलजी भातखळकर साहेबांनी जे कॅगचा रिपोर्टच्या बद्दल बोललेलं आहे, तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची मार्गदर्शनामध्ये येत्या काही काळामध्येच आपला जो कॅ कॅगचा रिपोर्टमध्ये राज्याचा जरी वेगवेगळ्या विषयांमध्ये नंबर खालच्या लेवलला असेल तर तो पुढे आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, विभाग प्रयत्नशील आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितच ह्या सगळ्या पातळीवरती काम झालेलं आपल्याला दिसून येईल. अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मागणी क्रमांक आर एक खाली बाब क्रमांक एकशे चौदा ते एकशे एकवीस अंतर्गत रुपये सतरा हजार इतक्या रकमेची लाक्षणिक पुरव पूरक मागणी मंजूर करण्याची विनंती सन्माननीय सभागृहास करीत आहे. धन्यवाद.